भारतीय बौद्ध महासभा पाटण तालुका Mumbai आणि बौद्ध विकास मंडळ, पंचशील तरुण मंडळ आणि सम्राट स्पोर्ट्स प्रबुद्ध नगर जिंती यांचा संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सलग चौथ्या वर्षी रेल्वे स्थानक वाशी, नवी Mumbai येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले गेले. सदर रक्तदान शिबिरातून कोणताही नफा कमवण्याचा या मंडळाचा उद्देश नाही. हे रक्तसंकलन नवी Mumbai महानगरपालिका रुग्णालय वाशी यांच्यामार्फत केले जात आहे. वाशी महानगरपालिका रुग्णालयामध्ये येणाऱ्या गरजू व्यक्तींना या रक्तदानाचा फायदा व्हावा, लोक आणि यातून समाजक्रांती घडावी आणि माणुसकी जपली जावी, हाच या रक्तदानाचा उद्देश आहे.
विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि दलितांचे उद्धारकर्ते, हे सहा डिसेंबर एक एकोणीसशे छप्पन साली त्यांना महापरिनिर्वाण दिन झालं आणि त्यानिमित्तानं चैत्यभूमीला सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जातच असतात. परंतु आम्ही बौद्ध विकास मंडळ जिंती तालुका पाटण जिल्हा सातारा आणि भारतीय बौद्ध महासभा पाटण तालुका यांच्या संयुक्त माध्यमातून आम्ही या महामानवाला वंदन रक्तदान करूनच अशा प्रकारे हा एक अभिनव उपक्रम आम्ही या ठिकाणी वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आयोजित के केलेला आहे. गेल्या पाच वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो आणि त्या माध्यमातून हे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे नवी Mumbai महानगरपालिकेच्या सहयोगाने सहकार्याने आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित करतो. दरवर्षी कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव बॉटल रक्त आम्ही या ठिकाणी संकलित करून महानगरपालिकेला आम्ही ते देत देत असतो. आपण सगळ्यांना मी एक आवाहन करतो की अशा या महान कार्यामध्ये आपण देखील आपला सहभाग नोंदवावा, कारण रक्तदान हे शेवटी श्रेष्ठ दान आहे आणि हे हा या प्रकारचं जे काम आहे ते एक आदर्श काम आहे आणि सोसायटीला पेबॅक टू the society म्हणून आपणाला असे उपक्रम राबवण्यात त्या त्या माध्यमातून महामानवाला आपण एक आदरांजली अर्पण करतो. जय भीम.
नमस्कार, मी सरिता खेरवासिया, नवी Mumbai महानगरपालिका येथील समाजसेविका. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण रक्तदान शिबिर घेत आहोत. सलग चार वर्षापासून हे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. नवी Mumbai महानगरपालिकेमध्ये thalassemia patient, accidental patient, delivery patient, anaemic patient हे मोठ्या प्रमाणात आहे आणि जे आज रक्तदान करतील हे सर्व रक्त आपण गरीब आणि गरजूंना मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. Donate blood, save life. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण भारतभर अभिवादन करून संपन्न केला जातो आहे. मात्र बौद्ध विकास मंडळ जिंती प्रबुद्धनगर आणि भारतीय बौद्ध महासभा पाटण तालुका Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या चार वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करून मुक्तिदात्याला रक्तदान करूनच वंदन अभिवादन असा एक अभिनव उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण आयुष्य झिजवून समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व निर्माण करण्याकरता आणि समाजाला उत्तेजित करण्याकरता आपलं आयुष्य झिजवलं. त्यांच्या माध्यमातून या शिबिरामध्ये लोकांनी रक्तदान करावं, त्यांचे विचार रक्तदान शिबिराच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावं. त्या दरम्यान आम्ही प्रत्येक रक्तदात्याला बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज अशा विविध महापुरुषांचे विचार जावे म्हणून पुस्तक प्रत्येकाला एक आम्ही भेट म्हणून देत असतो. आणि जे रुग्ण रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट घेतात त्यांच्या कुटुंबियांना उभारी येण्यासाठी आणि रक्तदात्याला रक्तदात्याकडून त्या रुग्णाचा जीव वाचवणं पण रक्तदान करणं हे एक श्रेष्ठ दान आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांनी आयुष्य झिजवलं तर आपण त्यांना रक्तदान रुग्णांना करून एक फार मोठी समाजसेवा करणं आवश्यक आहे असं समजून आम्ही दो दोघी संयुक्त विद्यमाने हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करतो. प्रतिसाद चांगला मिळतोय. मी रक्तदात्यांना आणि सर्व पब्लिकला विनंती करतो की त्यांनी या अशा अभिनव उपक्रमात सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं आणि रुग्णांची सेवा आपल्या हातून व्हावी ही सदिच्छा. जय भीम.
आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन. तर सलग चौथ्या वर्षी भारतीय बौद्ध महासभा पाटण तालुका Mumbai आणि बौद्ध विकास मंडळ जिंती, प्रबुद्ध नगर जिंती, प्रबुद्ध नगर तालुका पाटण जिल्हा सातारा या मंडळाच्या वतीने सलग चौथ्या वर्षी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करतोय. म्हणजे एन एम एम सीला जे गोरगरीब आहेत त्या गोरगरिबांना मोफत रक्त मिळावं. म्हणजे रक्त हे असा भाग आहे की जगाच्या कुठल्या फॅक्टरीत तयार होणारा द्रव आहे हा, आणि तो द्रव फक्त मानवी शरीरातच निर्माण होतो आणि त्या मानवी शरीरात निर्माण होणाऱ्या रक्ताचं दान करणं हे जगातलं सगळ्यात मोठं पुण्यकर्म आहे, फार मोठं कर्म आहे. तर त्या कर्म गेली चार वर्ष आम्ही सलग करतो, आमच्या सर्व मंडळाच्या वतीने करतोय. तर आम्हाला त्याचा फार अभिमान आहे. अनेक संघटनांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि असंच कार्य अविरत चालू राहावं. म्हणजे मी तर असं म्हणेन की ज्या रक्ताला सत्तर वर्षापूर्वी मूल्य नव्हतं, किंमत नव्हती, त्या एक एक मानव जन्माला आला आणि त्यांनी आमच्या रक्ताला, आमच्या रंगरूपाला एक वेगळं रूप, वेगळं लौकिक आणि अमूल्य दर्जा बहाल केला. तर त्याचं आम्ही आमच्या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यावर्षी आम्ही असा संकल्प केला, गेली चौथी चार वर्ष आम्ही असा संकल्प करतोय की बाबासाहेबांना वंदन हे रक्तदान करूनच आणि इथून पुढे देखील आमचा अविरत चालूच राहील अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसावा महापरिनिर्वाण दिन अ, संपन्न होतोय. आणि काल महाराष्ट्र राज्याच्या महायुतीचा जो शपथविधी झाला त्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पाटण तालुक्यातून गावाला आलो आणि गावाला आल्यानंतर आदरणीय मंत्री महोदय शंभूराजे देसाई साहेबांच्या साहेबांचे समर्थक आम्ही आम्ही त्यांचे प्रेमी, परंतु आता जाता जाता पुन्हा मंत्रालयामध्ये साहेबांना भेटायला जात असताना हा कार्यक्रम आपल्या म्हणजे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं पाटण तालुक्यातले काही कार्यकर्ते, आमचे जवळचे मित्र विजय कांबळे साहेब असतील, पुन्हा भोळे साहेब असतील, इतर सर्व तालुक्यातील कार्यकर्ते पाहून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी किंवा रक्तदान शिबिर जे आयोजित केलं आहे हे पाहून अतिशय मनाला समाधान वाटलं. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना हे कार्यक्रम पाहत असताना आपण देखील अभिवादन करणं गरजेचं आहे आणि म्हणून थोडंसं थांबलो आणि बाबासाहेब आंबेडकरांना आता अभिवादन केले त्यांच्या प्रतिमेला. त्यांच्या पाटण तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच संघटनेच्या वतीनं मी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरि महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रबुद्ध नगर, मौजे जिंती, तालुका पाटण, जिल्हा सातारा या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी ते चौथ्या वर्षी सलग रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाणानिमित्त रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करून ते रक्तदान केल्यानंतर गोरगरिबाला त्याचा फायदा व्हावा आणि या दृष्टीनं आम्ही रक्तदान करून या ठिकाणी अभिवादन करत आहोत.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।